हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मी आज एक नवीन अपडेट घेऊन आली आहे. ही जी समोर स्क्रीनवर दिसते ती आहे 3 जून 2025 रोजीची महत्त्वाची नोटीस, जी आली आहे प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर कार्यालयाकडून. तर ही नोटीस म्हणजे एक मोठी अपडेटच आहे लिमिटेड डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन म्हणजेच LDCE संदर्भात, ज्यामुळे फॉरेस्ट गार्ड म्हणजेच वनरक्षक ते वनपाल पदावर जाण्याचा मार्ग खुला होतो. थोडक्यात काय झालंय तर 2013 मध्ये एक अधिसूचना आली होती, तर जिच्यामध्ये सांगितलं होतं की वनपाल पद हे दोन मार्गांनी भरले जातील. जसं की एक म्हणजे 75% प्रमोशन कोटा, ज्यासाठी कोणतीही शैक्षणिक अर्हता लागू नाही, आणि दुसरं म्हणजे 25% LDCE Kota, ज्यामध्ये ग्रॅज्युएट असणं बंधनकारक होतं. पण पुढे काही गोष्टी घडल्या, जसं की 2014 आणि 2015 मध्ये LDCE परीक्षांचं आयोजन झालं, पण 2015ची नियुक्ती कोर्ट स्टेमुळे थांबली होती. शेवटी 2017 मध्ये सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. LDCE मध्ये ग्रॅज्युएशनची अट ही अनकॉन्स्टिट्युशनल आहे, पण त्यांनी हेही स्पष्ट केलं की आधी झालेल्या नियुक्त्यांना काहीच फरक पडणार नाही. त्यामुळे आता काय झालंय की कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की नवीन परीक्षा घ्या आणि सर्व उमेदवारांना संधी द्या. पण 2017 नंतर ही परीक्षा घेण्यात आली नाही, त्यामुळे 14 उमेदवारांनी पुन्हा कोर्टात अर्ज दाखल केला आहे. आणि आता लीगल ॲडवायझरचा सल्ला आला आहे की सध्याच्या नियमानुसार LDCE घ्यावीच लागेल. आणि म्हणूनच या पत्रांद्वारे सूचित केलं जाते की सध्या 25% कोटा अंतर्गत रिक्त असलेली पदं कशी आहेत त्याचा तपशील द्या. आणि 2019 मध्ये दिलेली तात्पुरती सिनियरिटी बेस्ड पदभरतीची सूचना रद्द करण्यात येत आहे. म्हणजे आता काय स्पष्ट होतं की LDCE परीक्षा पुन्हा होणारच आहे. आता विभाग तपशील देईल, त्यानंतर प्रोसेस सुरू होईल आणि मग काही काळात LDCE notification बाहेर येईल. तर मित्रांनो, ही संधी आहे अनेक वर्षांपासून वाट पाहणाऱ्या वनरक्षकांसाठी, ज्यांनी 5 वर्ष सेवा दिली आहे, ज्यांच्यावर कोणतीही चौकशी नाही आणि जे ग्रॅज्युएट्स नाही तरी पात्र आहेत, त्यांच्यासमोर आता दार पुन्हा एकदा उघडलं गेलं आहे. तर आता करायचं काय, तर स्वतःला तयार ठेवा, जुन्या सिलेबसप्रमाणे अभ्यास सुरू करा आणि तुमचं इंटिग्रिटी, पास्ट रेकॉर्ड आणि अनुभव हाच तुमचा मोठा हत्यार आहे. आणि सगळ्यात शेवटी पुढच्या फॉरेस्ट भरतीसाठी ही तयारी सुरू झाली आहे. बॅक टू बॅक गोष्टी घडणार आहेत, फक्त तुम्ही तयार राहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.